त्या किती सरळ आहे ग बाई ते, असं उभं डायरेक्ट रोपवेने.
हा मग.
बाई.
चल ना मग.
नाही बाबा.
हा, पडून जाणार आहे का? त्याच्याने काय होणार आहे?
असं वरतून नाही ना, असं एकदम.
उतर मग, मी पायऱ्यांनी आले परवडलं असती तू. हा रा बाप.
आठ नऊ वर्षांनी आलेलो आहे तो, आज मोठा आलेला आहे. काय बेटा, श्लोक माझा एका दीड वर्षाचा होता तेव्हा.
तेजी जावो आणि नाही जर मी
नसेल मग तुम्ही या, काही गरज होते.
मम्मी, अशी साडी आहे ना का तू कालच तर घातली, याच्यात पिंक कलर होता. आता आता काल घालून आली नाही.
नाही नाही नाही, ही वेगळी, ही वेगळी.
नाही, बांधणीचीच होती.
छान कलर आहे, वहिनीला पण छान दिसेल. वहिनी ब्लाऊज शिवेल पाणी पडेल.
देता बहीण घेऊन या.
आम्ही ना देवीला जाऊ ना, दीदी येईल ना,
हम्म. हा, तुमच्या देवी तर जवळच आहे आमचं हे.
मग मी फोन करून देईल तुम्हाला.
हा, चालेल.
कोणती देवी?
पेड काय माता कुलदेवते.
हम्म, किती जवळ आहे उलट.
दादा म्हणलं पण सांगितलं चला.
हा, या आपण हा. देवीला आलं तर खरंच या बरं का.
मी घेऊन येईल ना फोन करून.
बघते बरं.
अहो, नक्की येईल ना मी. त्या बाईला त्या दिवशीच हाऊस होती आणि मीच घरी घेऊन आली.
मा हा.
म्हणे घरी कोण नाही म्हणतो, चला हो.
हा, तुमचं घर पण खावा आहे आणि म्हणजे आमचं घर चोरीवर नाही. पुन्हा बोलून या तुम्ही.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असणारच आहे. तर आम्ही आलो नंदेकडे, त्याच्या अशा मळ्यात वगैरे राहतात. तर नसेल पाहिलेला तर नक्की तो व्हिडिओ पहा कालचा, तरच तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कंटिन्यू समजणार आहे. तर काल खूप सारा असा पाऊस झाला तिथे आणि जो रोड होता त्या रोडावर सगळी शेतातली जी माती ती वाहून आलेली, त्यामुळे रोड प्रचंड असा खराब झालेला होता. आणि आम्ही चौघं एका गाडीवर येणं शक्य नव्हतं, म्हणून आम्हाला त्या ताईंचे लहान दीर आहे ना ते पुढेपर्यंत सोडायला आलेले. आणि हायवेला आम्ही थोडासा वेट केलेला आणि तिथे आम्हाला आमचा जो भाचा इथे पुन्हा आलेले आम्हाला घ्यायला. आणि अवी आणि श्लोक यांच्या गाडीवर होते आणि एका गाडीवर आम्ही दोघं होतो. तर आम्ही इथून चाललेलो होतो अगदी म्हणजे अर्धा पाऊण तासाच्या अंतरावर असणाऱ्या आपल्या सप्तशृंगी गडावर सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला. असंही आम्हाला जायचंच होतं आणि आम्ही सायंकाळी निघणार होतो, पण पाऊस खूप होता म्हणून आम्ही त्या ठिकाणी थांबून घेतलेलं आणि सकाळी आम्ही आठ साडेआठला तिथनं निघालेलो आहोत. आणि वातावरण पाहत असाल तर खूप असं मोकळं वातावरण होतं, ऊन वगैरे पडलेलं होतं, त्यामुळे आम्ही पटकन जाऊन येणार होतो, कारण की सायंकाळी पुन्हा पावसाचं वातावरण त्या ठिकाणी होऊन जातं. आणि तिघंजण आमच्याहून आधी पोचलेले होते आणि पोचल्यानंतर आमच्या छान असा इथे वेट करत होते, आम्ही थोडंसं मागे होतो. आणि नंतर मग आम्ही पण त्या ठिकाणी आलो होतो पाच दहा मिनिटांच्या अंतराने. आणि सप्तशृंगी गड चढण्याच्या आधी छान असं आम्ही गरमागरम चहा आणि पोरांना काहीतरी खाऊ घातलं आणि तिथनं आम्ही पुन्हा गडावर चढण्याचा सुरुवात केलेली. आता खूप जण गेलेले असतील, महाराष्ट्रातलं आपलं कुलदैवतच म्हटलं जातं, कुलदेवीचंच म्हटले जाते, तर खूप जण गेलेले असणार. तर तुम्हाला ऑफकोर्स माहीत आहे की घाट हा खूप मोठा आहे आणि खूप वरती आहे. आणि टू व्हीलरने आम्ही पहिल्यांदा गेलेलो होतो. भीती तर खूप वाटत होती, कारण की एवढं वरती चढायचं म्हटल्यावर आणि समोरनं गाड्या आल्यावर की त्या अशा अंगावरच येत होत्या, त्यामुळे खूप भीती पण वाटत होती. मनासारखं देवाचं नाव चाललेलं होतं आणि गेलेलो होतो, पण खूप भारी वाटत होतं. कारण कारण की आपण सहजासहजी असं बसने किंवा फोर व्हीलरनेच गेलेलो होतो, फर्स्ट टाईम टू व्हीलरने गेलेलो होतो.
त्यानंतर किती सरळ आहे ग बेटा, असं उभं डायरेक्ट रोपवेने.
हा मग
बाई
चल ना मग.
नाही बाबा,
हा पडून जाणार आहे का त्याच्याने काय होणार आहे? हा त्याच्यापेक्षा पागडला किती डेंजर आहे मग ते.
पोटात किती गोळा येईल पण. ही जाळी टाकली कशी असणार आहे डोंगराला? बघ वरून आहे डायरेक्ट, वरून जाळी बघ कितली का टाक.
हम्म, का बरं आहे पण
अगं म्हणजे असं काही दगड वगैरे कोसळायला नको, तुझ्या जाळीतच अटकून जाईल ना ते खाली येणार.
एवढी मजबूत आहे का पण ती?
मग लोखंडाची जाळी येते, टाकली कशी असणार?
काय अरे
चला आता गडावर पोचल्यानंतर गाडी पार्किंगला वगैरे लावलेली आणि कुंडावर आलेलो, पण पाऊस एवढा झालेला नव्हता की काय, तर कुंडातलं पाणी सगळं साचलेलं होतं आणि खूप म्हणजे शेवाळ आलेलं होतं पाण्याला, म्हणून आम्ही लांबनच दर्शन घेतलेलं आणि पुन्हा आम्ही मंदिराकडे या ठिकाणी आलेलो होतो.
एक दोन तीन चार. बोला घ्यायचं का ना? दहाला दोन, दहाला दोन, वीसला चार आहे. बोला.
हे वीस रुपये द्या. तुला घ्यायचा
नाही का बाई.
का नाव स्वस्त आहे, वीसला चार इथल्या.
गजरा? तुम्हाला माहिती गडावर आली म्हणजे गजरा घेतेच.
तर त्यानंतर आम्ही आलो होतो रोपवेकडे, कारण की आम्हाला मंदिरावर रोपवेने जायचं होतं आणि तिकीट वगैरे आम्ही त्या ठिकाणी घेतलेले नाही. आतला परिसर आहे अगदी, म्हणजे ते भुयार वगैरे केलेला आणि तिथनं आपल्याला जायचं असतं पुढे जाऊन तुम्ही
एवढे पाच नाही बॅग आपण
काही नाही ना, तकला दूर राहतात सरळ सरळ
ए चला टकला देऊ, चला सोडा.
सरळ सोबर लेदरची एकदम तुला दोन चार हजाराची एकदम अशी डायरेक्ट एकत्र घेऊन दे.
हा कुठली दोन चार हजाराचे नको ना.
म्हणजे अशी रिच वाली बायको यू एस मधून आले बा.
दहा वर्ष कामच नाही मग.
हा नको येस मा
ते युएस ला जाऊन घेऊन येऊ ना.
कार्डचा फोटो काढला मी आता याचा पुरावा पुरावा लागतो.
कोणाचं का बरं मी केवढा आहे बा म्हणून मग त्याला समोर आणायचा, घेऊन जायचा ना.
<laughs>
तसा नाही पुरावा
नाही ग ते काय बीड्या खातात जास्त ऐकले काय फायदा हो.
हाफ घेतला का मग याचा?
रोपेच लिहिलेलं सगळीकडे.
नाही ग, वेगळं आहे.
ए श्लोक, किती पैसे दिले?
ते तिकीट घ्या ना.
इकडनं जायचं का?
हा,
इकडनं जायचं असतं.
इथे थोडा दोन चार पायऱ्या परत वर उतर चढ करून टाक.
दोन चार पायऱ्या उतर चढ करून टाक.
हो, मी आपण इथे
पूजेमध्ये वे वेणी आहे का?
नाही ना, मी नाही.
असेच आहे का मग काय आपल्याला?
मी पप्पांना फक्त म्हटलं, बघत होते वेण्यांकडे. पप्पांना वाटलं ही नक्की वेण्यांना सांगत तसं ना. इथून घेऊन घ्या.
घेतली का?
ओ
अरे हे तर काहीच नाहीये मग, हे तर काहीच नाही.
डायरेक्ट सरळ आहे ना तिथून,
त्याच्यापेक्षा पावागडच्या याच्यावर डेंजर आहे मग तो. हे तरी डायरेक्ट सरळ.
डायरेक्ट सरळ आहे.
हा, मग ते काय तुला काय उभं राहायला लावतं का? बसायचं ना मध्ये.
काही नाही बाबा.
हा बघा.
ए, याच्यात नको, आपण दुसऱ्या याच्यात जाऊ.
हा चल ग, नाही एकच आहे ना.
नाही ग बाई, नाही ग.
दुसऱ्या स्टेजला जाऊ ना, चला ना.
होय, नाही रे दादा, थांब.
चल इकडे.
बोलते का इकडनं नाही का?
आता इथे पण आहे.
किती गर्दी आली. श्लोक इकडे सरळ रायगडला
ह्याच्या
म्हणजे इकडून पाच दोन दहा, पाच दोन दहा, शंभर लोक वन टाइम नेतात बुवा इथे.
इकडनं यायचं असेल
म्हणजे जास्त कसं आहे स्ट्रक्चर कसं असेल तसं
जास्त वस्तू नाही. तू का बरं गेला मग तिकडे?
<laughs>
काय स्ट्रक्चर सांगते काय ना आडे देखील ते पलर आडे दुसरं काय तो काय झाड
हा
तुम्ही घेताय काय भीती वाटते का? भीती वाटते हा,
नाही, काहीच नाही, नॉर्मल राहते.
असं वरतून नाही ना, असं एकदम.
नाही नाही, काहीच वाटत
उतर मग, मी पायऱ्यांनी आले परवडलं असती तू.
मला नुसतं आपल्याला दाखवतो.
हा, आणि घाबरत काय नाही.
मला काय एकदम मी पाहते.
नॉर्मल. आम्ही त्यांना रोलर कोस्टर मध्ये जर बसवलं होतं आम्ही
हा रा बाप.
नाही, मी पाण्यामध्ये पण नाही बसत.
मला त्याच्यामध्ये
ओरे.
आम्ही काहीच होत नाही बा.
<laughs>
आपण जातोय.
यायला किती भारी वाटत असेल ना.
So beautiful.
रोपवेमध्ये बसले तर होते, पण रोपवेची भीती जबरदस्त वाटत होती, कारण की ते एकदम असं स्ट्रेट आहे, पण बसल्यावर असं काही वाटतच नव्हतं. आणि तिथनं फक्त पाच ते दहा पायऱ्या चढून लगेच आपण मंदिरात येतो, अगदी देवीच्या गाभाऱ्यात येतो. म्हणजे असं पटकन विदिन दोन मिनटात आपण वरती गडावर जे मंदिरात आपण पोचत असतो. आणि देवीचं दर्शन खूप छान असं झालेलं आहे, अगदी जवळनं, आणि गर्दी नव्हती त्यामुळे ना खूप भारी पण वाटलेलं.
पारींनी जर गेलो ना श्लोक, पारींनी जर गेलो ना हाताला नाही का पिशव्या होतात ते. पारींनी सगळे बसलेले असतात खाली.
हा फोटो
गडावर यायचं यायचं यायचं, फायनली आठ नऊ वर्षांनी आलेलो आहे. तो आज मोठा आलेला आहे ना बेटा. श्लोक माझा एका दीडच वर्षाचा होता तेव्हा आणलेलं होतं ना, आता आलो. म्हणजे देवीने खूप उशिरा बोलवलं असं म्हटलं तरी चालेल, पण असं नाही करता दरवर्षी यायलाच पाहिजे ना बेटा. छान वाटलं ना? छान वाटलं, दर्शनही खूप छान झालं. कारण की गर्दी नव्हती, काल आलो असतो ना, काल तर खूप गर्दी होती, पण आज तेवढी गर्दी नाही.
वरतून पाऊस पण होता.
पाऊस होता काल खूप.
परतीच्या मार्गाला तुम्ही जाऊ शकताय.
ताऊ तू इकडनं बस बस उलटी बसली तू.
आता
आता इकडनं बघ ना, म्हणजे
हा इकडनं दिसेल
अरे
ऑपोजिट साईडची.
ना.
बाई,
आणि येडी का मी काय?
बसले परत एकटी.
आता
सप्तशृंगी माय की जय.
जय.
हे आता शिर्डी सारखं सुरू केलं.
हो, यांनी ना श्लोक घे.
मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रसाद घ्या दादू.
बघितलं पप्पांचं मराठी, शुद्ध मराठी.
हा प्रांगण
मग करणार हा लाईट ऑन होणार.
बरोबर गर्दी नव्हती ना,
हो ना.
याने बोलवलं पण निवांत बोलवलं, गर्दीत नाही बोलवलं,
काल खूप हाल झाले असते. निवांत दर्शन झालं आणि काल ही जे बसायला वेळ भेटली ना म्हणून आपल्याला.
पण नसते मिळाले नाही का कल्ला असतं त्यांनी. निघा निघा.
Just looking like a wow.
दादा इकडनं बघ.
ई बाई.
जाणवत नाही, त्यांनी अशा रचना केलेली ना याची. बैठक आपण सरळ बसल्यासारखं डबाच तसा तयार केला.
तर विदिन पंधरा ते वीसच मिनटामध्ये आम्ही दर्शन घेऊन खाली आलेलो होतो. रोपवेने जाऊन येऊन हा फायदा झालेला आणि गर्दी नसल्याने ना आमचा नंबर हा पटकन लागलेला, तर छान वाटलं. आणि खाली आल्यानंतर रोपवेच्या इथेच आहे ना खालच्या साईडला खूप असे मोठे मोठे दुकानं आहेत, सगळेच ज्वेलरी वगैरे. पण इथं कधी काही घ्यायचंच नाही, कारण की इथलाच सगळंच आपण म्हणतो ना डब्बल टिबल प्राईज असते. पण आम्ही फक्त विंडो शॉपिंग जी म्हणतो ना ती केलेली, फक्त प्राईस काय काय आम्ही त्या काढून घेतलेल्या होत्या.
हा.
दर्शन वगैरे झालेलं आहे ना, आता चाललोय खाली. आता खाली उतरून जाऊ, मग बघू वाटत पुढे जेवण करतो किंवा नाश्ता करतो किंवा काय. आता थोडासा मस्त असा संध्याकाळी घेतो. रस घ्यायचा होता ना, चहा कशाला?
अरे मग
मी शंभर रुपये.
बस चल, चार राऊंड बोललो.
हो हो काका, मी जरा जाऊन येतोय.
बस रे.
हळू वजन
हळू बरं का, जास्त जास्त. हा, नॉर्मल
मागे ओढ, मागे ओढ.
नॉर्मल नॉर्मल, थोडं कमी कर.
बॅलन्स खराब होईल.
चार का चार राऊंड.
नाही ना, चार असं एकदम नॉर्मल टच करायचं. गट्टू
जास्ती नको.
बघ ना कोणाकडे.
हा, फोन पे आहे का
शंभर करायचे मग चारशे.
तुझ्याकडे? आहे का? आहे, राहू दे.
थांबा.
तर गडाहून खाली येईपर्यंत आम्हाला बराच असा उशीर झालेला होता आणि घरी पोचायला आम्हाला अजून तरी अर्धा तास होता आणि वाजले होते बरोबर दुपारचे दोन. म्हणून आम्ही वाटेवर छान असं एक हॉटेल होतं, तर तिथे थोडंसं असं लाईट वेट जेवण जे म्हणतो आपण ते केलेलं होतं आणि तिथून आम्ही डायरेक्टली गेलेलो होतो घरी.
आम्ही आम्ही चालतो बरं का पुढं.
तर रिटर्नला आम्ही डायरेक्टली देवळाला गेलेलो होतो, म्हणजे यांच्या आत्तेबहिणीकडे. आणि सायंकाळी पुन्हा तिकडे पावसाचं वातावरण झालेलं आणि लाईट ये जा ये जा चाललेलीच होती तिचं पावसाचं. आणि छान असं आम्ही जेवणं वगैरे करून रात्री आम्ही छान असं गप्पा वगैरे करत बाहेर बसलेलो होतो त्यांच्या इथे. आणि या ठिकाणी मी करते आजच्या व्हिडिओचा एंड. तर आजचा व्हिडिओ, कालचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर नक्की कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना good bye and take care.